नमस्कार लातूरकर, लातूर प्रॉपर्टी यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत करतो. लातूरमध्ये LIC colony येथील सुंदर असे 1 BHK 1 BHK 2 मजली सुंदर असे बिल्डिंग विकण्यास आहे. नवीन कंस्ट्रक्शन असलेले बिल्डिंग आहे मित्रांनो. चला तर मित्रांनो, जर आपल्यापैकी कोणाची प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असेल तर आम्हाला तुम्ही संपर्क साधू शकता. आमच्याकडे लातूरमध्ये घर, जमीन, प्लॉट, रो बंगलो खरेदी विक्री करून देतो. चला तर मित्रांनो, लातूर प्रॉपर्टी यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब व बेल आयकॉनला दाबायला विसरू नका मित्रांनो. चला तर मित्रांनो, हा समोरील जो प्रॉपर्टी आहे अगदी LIC कॉलनीमध्ये रुद्रेश्वर मंदिरापासून जवळ आहे मित्रांनो, पाहू शकता. सुंदर असे बंगलो आहे मित्रांनो. हा बाजूला ग्रीन बेल्ट ओपन स्पेस आहे, पाहू शकता. आता आपण हा प्रॉपर्टी जवळ आलो होतो. हीच प्रॉपर्टी विकायची आहे. सुंदर असे बिल्डिंग आहे मित्रांनो, नवीन कंस्ट्रक्शन आहे, अगदी सुंदर असे कंस्ट्रक्शन असलेला. चला तर आपण लोखंडी सुंदर असं गेट बसवण्यात आलेलं आहे, पाहू शकता. हा जो फोर व्हीलर पार्किंग आहे, टू व्हीलर पार्किंग पाहू शकता. अगदी सुंदर अशी वरती POC पण व स्टाईल्स पण करण्यात आलेले आहे मित्रांनो, पाहू शकता. सुंदर असे लोखंडी गेट व पाण्याची बोर आहे. महानगरपालिका हद्दीमध्ये असलेला हा बंगलो आहे मित्रांनो, LIC कॉलनीमध्ये आहे. चला आपण आता आतमध्ये आलेलो आहोत. आतमधील हॉलचा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. वरती POP पण करण्यात आलेले आहे, सुंदर असे POP पण करण्यात आलेले आहे, पाहू शकता. चला आपण आता थोडेसे आतमध्ये जाऊया. आतमधील जर गेल्यानंतर स्टाईल्स पण तुम्ही पाहू शकता. सुंदर असे स्टाईल्स पण बसवण्यात आलेले आहे. अगदी या बाजूला टॉयलेट बाथरूम पण आहे, अटॅच टॉयलेट बाथरूम आहे, पाहू शकता मित्रांनो. नवीनच कंस्ट्रक्शन आहे. तर आता हा बेडरूममध्ये आलेलो आहोत, पाहू शकता. हा बेडरूम आहे. हा बेडरूममध्ये वरती POP पण पाहू शकता व खालची स्टाईल्स पण पाहू शकता. अगदी नेंडल पण देण्यात आले, भांडे वगैरे ठेवण्यासाठी कपाटी पण देण्यात आलेले आहे मित्रांनो, पाहू शकता. चला तर आपण आता किचनमध्ये आलेलो आहोत. हा एल टाईपचा किचन पाहू शकता. किचनच्या वरती स्टाईल्स पण तुम्ही पाहू शकता. सुंदर असे स्टाईल्स पण देण्यात आलेले आहे. अगदी या बाजूला कपाटी पण देण्यात आलेलं आहे. वरती नेंटल पण देण्यात आलेलं आहे भांडे वगैरे ठेवण्यासाठी, पाहू शकता. अगदी ह्या बाजूला देवघरसाठी जागा पण देण्यात आलेली आहे. अगदी भांडे वगैरे आपण देऊ शकता. चला आपण आता सेकंड फ्लोअर जात आहोत. हा सेकंड फ्लोअरतील पाहू शकता. सुंदर असा फेस पण देण्यात आलेला आहे, पाहू शकता. फुल व्हेंटिलेशन असला हा बंगलो आहे, पाहू शकता. हा सेकंड फ्लोअरतील फ्लोअर आहे. चला आपण आता आतमध्ये जाऊया. हा सेकंड फ्लोअरतील हॉल आहे. वरती POP पण पाहू शकता. सुंदर असे कंस्ट्रक्शन आहे. ह्या बाजूला बेडरूम आहे. हा मास्टर बेडरूम आहे, पाहू शकता. सेकंड फ्लोअरतील मास्टर बेडरूम आहे. वरती POC पण पाहू शकता. सुंदर असे कलरिंगचे काम पण करण्यात आलेलं आहे. स्टाईल्स पण पाहू शकता. हा मास्टर बेडरूम आहे. चला ह्यामध्ये किचन पाहू शकता. सेकंड फ्लोअरतील हा किचन आहे.
अगदी ह्या बाजूला टॉयलेट बाथरूम पाहू शकता, अटॅच टॉयलेट बाथरूम आहे. आणि हा मास्टर बेडरूम आहे मित्रांनो. वरती सेकंड फ्लोअरती हा बेडरूम आहे, पाहू शकता.